अंधेरीतील चाचा नेहरू उद्यान, मॉडेल टाउन इथून एक भव्य आणि प्रेरणादायी नशामुक्ती जनजागृती रॅली एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. एकता मंच ह्या सामाजिक संस्थेच्या पुढाकाराने नशाबंदी मंडळ, महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने ही रॅली संपन्न झाली. संस्थेचे संस्थापक आणि शिक्षण महर्षी प्राध्यापक अजय कोल यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आला. रॅलीचे उद्घाटन शनिवारी सायंकाळी चार वाजता झाले आणि तिचा समारोप यारी रोड, वर्सोवा येथील चिल्ड्रन वेलफेअर सेंटर, ऑक्रिस इंटरनॅशनल स्कूल इथे करण्यात आला. रॅलीत सहभागी झालेले विद्यार्थी, युवक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक "से not to drugs", "नशामुक्त भारत", "तरुणाईचे नवे स्वप्न, व्यसनमुक्त जीवन" अशा घोषणाबाजींनी परिसर दुमदुमून गेला. या रॅलीस विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून आपला सक्रिय पाठिंबा दर्शवला. अमृता फडणवीस या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. याशिवाय शिवसेनेचे खासदार रवींद्र वायकर, भाजपाचे आमदार अमित साटम, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार हारून खान, शिंदे गटाचे विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर, माजी पोलीस अधिकारी समीर वानखेडे तसेच सुप्रसिद्ध अभिनेते चंकी पांडे यांनी सहभाग घेतला. रॅली दरम्यान शेकडो विद्यार्थ्यांनी मादक पदार्थाविरुद्ध संदेश असलेले फलक हातात घेतले होते. राष्ट्रीय छात्र सेनेचे स्वयंसेवक आणि अनेक शाळा, महाविद्यालयाचे विद्यार्थी व स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रत्येकाच्या डोळ्यात या सामाजिक कार्यामध्ये सहभागी असल्याचा अभिमान दिसून येत होता. कार्यक्रमाच्या शेवटी अमृता फडणवीस यांनी आपल्या भाषणात सांगितले, तरुण पिढीला वाचवण्यासाठी अशा सामाजिक उपक्रमाची नितांत गरज आहे. अजय कोल यांनी हा आरंभ करून एक सकारात्मक लाट निर्माण केली आहे. प्राध्यापक अजय कोल यांनी यावेळी बोलताना सांगितले, आजच्या तरुण पिढीसमोर व्यसनाचे मोठे संकट आहे. या संकटावर मात करून त्यांना सामाजिक कार्यासाठी, राष्ट्रनिर्मितीसाठी उभे करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. ही रॅली एक सामाजिक चळवळ बनावी आणि देशभर नशामुक्तीचा संदेश पोहोचावा, हीच एकता मंचाची महत्वाकांक्षा आहे. उपस्थितांनी देखील हा संदेश अधिकाधिक पसरवण्याचा निर्धार व्यक्त केला.